जेव्हा जबाबदारीचं ओझं पडतं ना, तेव्हा खऱ्या अर्थानं तो माणूस स्वतःच्या अस्तित्वाचं दर्शन घडवायला लागत असतो. स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव जगाला करून द्यायला लागत असतो. पण स्वतःच्या जीवनामधला संघर्ष हा कालखंड मुळात खूप अवघड आहे. पण हा संघर्ष माणसाच्या जीवनाला नवीन आयाम देणारा असतो. हा संघर्ष माणसाच्या जीवनाला नवी दिशा देणारा असतो. त्यामुळं संघर्षापासून न दूर जाता त्या संघर्षाला स्वतःच्या जीवनाचा सोबती बनवायचं आणि आयुष्यातल्या प्रत्येक संघर्षासाठी प्रत्येक क्षणाला सिद्ध व्हायचं. हेच आहे मित्रांनो जीवन. जेव्हा आपल्यावर जबाबदारी पडते तेव्हा आपण खऱ्या अर्थानं त्या प्रत्येक गोष्टीतून कसून निघत असतो. जेवढी मोठी संकटं तेवढं मोठं यश आणि तेवढा मोठा आनंद, ह्या गोष्टी एकमेकांशी परस्पर संबंधित आहेत आणि त्यामुळंच जीवनात एकमेकांशी परस्पर संबंधित असणाऱ्या या गोष्टीमुळं माणूस एक एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीत अडकत जातो. आणि जबाबदारीचं दर्शन जेव्हा घडतं ना, तेव्हा खऱ्या अर्थानं या संघर्षातही माणूस सिद्ध होऊन दाखवतोच दाखवतो. कारण की त्याला नाईलाज असतो. कारण की ह्या जबाबदारीचं ओझं इतकं भयानक असतं ना, ज्याच्यावर जबाबदारी पडली त्यालाच कळतं की जबाबदारी म्हणजे नेमकं काय असतं. त्यामुळं आयुष्यात मित्रांनो आपल्या आपल्यावर खूप संकट आली, आपल्यावर आर्थिक अडचणी आल्या, आपल्यावर मानसिक ताण आला, तरी स्वतःच्या मनाला खचू देऊ नका. प्रत्येक वेळ ही टळून जाणार आहे. It is temporary. ही गोष्ट फक्त काही कालावधीसाठी आहे. हे फक्त आणि फक्त स्वतःच्या मेंदूला सांगायला शिका. आपल्या मनामध्ये जेव्हा काहीतरी वाईट विचार येतात, आपण स्वतःचं आयुष्य बर्बाद करायला लागतो, आपण आत्महत्या करण्याचा जेव्हा विचार करतो ना, तेव्हा स्वतःच्या मेंदूला फक्त सांगा की ही गोष्ट फक्त काही कालावधीसाठी आहे, क्षणिक गोष्ट आहे. ही गोष्टसुद्धा, ही वेळसुद्धा टळून जाणार आहे. हे स्वतःच्या मेंदूला सांगायला शिकायचं मित्रांनो, तर जीवन सुंदर बनायला लागतं. आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप आनंद होतो, खूप मोठं यश भेटतं आणि आपल्या आयुष्यामध्येच खूप दुःख येतं, खूप अपयश येतं, तेव्हा दोन्ही वेळेस ही गोष्ट लक्षात ठेवा की ही प्रत्येक गोष्ट फक्त क्षणासाठी आहे, काही क्षणासाठी आहे, क्षणिक आहे. म्हणजे काय होतं, आपण यश कितीही जरी भेटलं तर त्या यशानं उन्मादून जाणार नाहीत आणि अपयश कितीही जरी आलं तरी त्या अपयशानं खचून जाणार नाहीत. या गोष्टीचं हे मर्म आहे मित्रांनो, हे गमक आहे या गोष्टीचं यामागचं. त्यामुळं आयुष्याला प्रत्येक क्षणाला सुंदर जगा. आयुष्यात तुमच्या तुमच्या स्वतःचं दर्शन घडू द्या जगाला. तुम्हाला फक्त काय करायचे पहिल्यांदा तर स्वतःच्या शक्तींना पहिल्यांदा केंद्रित करायचे, स्वतःच्या कार्यावरचा फोकस वाढवायचा आहे आणि स्वतःच्या आयुष्याला घडवायचं.
प्रत्येक क्षण स्वतःसाठी वाहून घ्या आणि आपण जेव्हा मजबूत होतो की गड्या आपण समाजासाठी खूप काहीतरी करू शकतो, जेव्हा आपण आपल्या पाय पावलांवर मजबूत होतो तेव्हा समाजाचा विचार तुम्ही करू शकता. पण स्वतःच्या आयुष्यातच अंधकार असताना तुम्ही जगाचा विचार करू शकत नाहीत. त्यामुळं त्यामुळं पहिल्यांदा स्वतःच्या जीवनामध्ये अफाट पैसा कमवा. अफाट पैसा कमवून तुमचं ऐश्वर निर्माण करा, तुमचं साम्राज्य निर्माण करा. तुमच्या जीवनामध्ये पैसा कमवणंच हे तुमचं उद्दिष्ट असलं पाहिजे आणि कमवलेला पैसा समाजासाठी सुद्धा तुमच्या काहीतरी इन्व्हेस्ट करायला शिकलं पाहिजे. जेव्हा तुमची तहान भागते, तुमच्या गरजा पूर्ण होतात आणि तुम्हाला वाटतं की गड्या समाजासाठी सुद्धा काहीतरी करावं, तेव्हा तुम्ही करू शकता. पण स्वतःच्या पावलावर पहिल्यांदा उभं राहा. स्वतःच्या आयुष्यामध्ये अफाट अफाट पैसा कमवा. पैशाशिवाय या आयुष्यात काहीच किंमत नाही माणसाला. पैसा आहे तर सगळं जग तुमचं आहे आणि पैसा नसताना तुम्हाला काडीची किंमत नाही. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. त्यामुळं आयुष्यात जबाबदारीचं ओझं किती पडलं तरी अपयशानं खचून जाऊ नका. त्या जबाबदारीमध्ये सिद्ध व्हायचं बघा, त्या जबाबदारीला सिद्ध व्हायचं, यशाचं शिखर गाठायचं आणि यशाचं शिखर गाठल्याच्या नंतर सुद्धा त्या यशाच्या शिखरावर जास्त दिवस जर राज्य करायचं असेल तर संयम ठेवायचा, संयमातून स्वतःला सिद्ध करायचं, तर तुम्ही जास्त दिवस त्या यशाच्या शिखरावर राज्य करू शकता. हे यामागचं गमक आहे. फक्त अपयश भेटलं म्हणून खचून जाऊ नका आणि खूप यश भेटलं म्हणून त्या यशानं उन्मादूनही जाऊ नका. या दोन संमिश्र वाटेवर स्वतःच्या आयुष्याचा तोल सांभाळायला शिका आणि आयुष्याला सुंदर जगायला शिका. प्रत्येक जीवनातला क्षण जाणीवेतून जगा, म्हणजे जीवनातल्या जगण्यामध्ये समाधानाचा सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही. आयुष्य हे काही क्षणाचं आहे, त्यामुळं याच आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्ट करून दाखवायची आहे, आयुष्याला सिद्ध व्हायचं आहे आणि आयुष्यात अफाट अफाट पैसा कमवायचा आहे. हेच उद्दिष्ट असलं पाहिजे जीवनाचं. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.